भारतात कोणाला सर्वाधिक वेतन मिळते? सर्वांनाच एखाद्याच्या पगाराविषयीची उत्सुकता असते. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या शेजारच्या व्यक्तीला किती पगार मिळतो हे देखील आपण जाणून घेत असतो. तुम्हाला माहिती आहे का आपल्या भारतात सर्वात जास्त पगार कोणाला आहे? बहुतेक तुम्हाला वाटत असेल की भारताच्या पंतप्रधानांना सर्वाधिक पगार आहे, पण नाही. भारताचे पंतप्रधान तर पगार घेण्यामध्ये 5व्या क्रमांकावर येतात. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मग पहिल्या क्रमांकावर कोण आहे? नमस्कार, मी प्रियंका आणि आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. मी आपल्यासाठी एक वेगळी गोष्ट घेऊन आली आहे. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत ज्याबद्दल अनेकांना उत्सुकता आहे. भारत सरकारमध्ये कोणाला सर्वाधिक वेतन मिळते? तुम्हाला आश्चर्य वाटेल की पंतप्रधान हे सर्वाधिक पगार घेणारे व्यक्ती नाहीत. खरं तर ते या यादीत 5व्या क्रमांकावर आहेत. पहिल्या क्रमांकावर भारताच्या राष्ट्रपती आहेत. भारत सरकार राष्ट्रपतींना सर्वाधिक वेतन देते. दरमहा रुपये 50 लाख. याशिवाय त्यांना अनेक भत्ते, राष्ट्रपती भवन हे निवासस्थान, सरकारी वाहने, 24 तास सुरक्षा आणि मोठा कर्मचारी स्टाफ मिळतो. त्या खालोखाल उपराष्ट्रपती रुपये 40 लाख प्रति महिना पगार घेतात. याशिवाय त्यांना अनेक भत्ते, मोठे बंगले, आलिशान गाड्या, 24 तास सुरक्षा, वैद्यकीय सुविधा आणि बरंच काही मिळतं. केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून राज्यात काम करणाऱ्या राज्यपालांना दरमहा रुपये 35 लाख पगार मिळतो. प्रत्येक राज्यात त्यांना आलिशान बंगले, सुरक्षा कर्मचारी, नोकर आणि इतर सुविधा उपलब्ध आहेत. चौथ्या क्रमांकाचा वेतन भारताचे सरन्यायाधीश रुपये 28 लाख प्रति महिना पगार घेतात. याशिवाय त्यांना दिल्लीत मोफत बंगला, 24 तास सुरक्षा आणि कार यासारख्या विविध सुविधा दिल्या जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग पंतप्रधानांना पगार किती? पंतप्रधान रुपये 1.66 लाख प्रति महिना पगार घेतात. यात विविध भत्तेही समाविष्ट आहेत. त्यांना सरकारी निवासस्थान, AGP सुरक्षा, खाजगी विमान, बुलेट प्रूफ वाहनं आणि इतर अनेक सुविधा पुरवल्या जातात. जरी पंतप्रधान हे भारताचे प्रमुख आहेत, तरीही ते सर्वाधिक पगार मिळवणारे सरकारी अधिकारी नाहीत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल आणि सरन्यायाधीश यांना पंतप्रधानांपेक्षा जास्त पगार आणि सुविधा मिळतात. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोवर नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.